राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्याचा मुक्त संचार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. सोळा फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास तालुक्यातील मानोरी शिवारामध्ये बिबट्यानं धुमाकूळ घातला. विठ्ठल हापसे या शेतकऱ्यावरती त्यानं प्राणघातक हल्ला केलाय. या घटनेमध्ये शेतकरी बालबाल बचावला आहे आणि किरकोळ जखमी झालाय. घटनेनंतर परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान मानोरी येथील हापसे वस्तीनजीक असणाऱ्या अण्णासाहेब तोडमल यांच्या ऊसाच्या शेतामध्ये ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांना बिबट्या दिसला. सदर घटनेची माहिती शेतकऱ्यांना समजताच बिबट्याला बघण्यासाठी परिसरामधील शेकडो शेतकऱ्यांनी या ठिकाणी गर्दी केली होती. दरम्यान दबा धरून बसलेल्या या बिबट्यानं शेजारील शेतामध्ये गिन्नी गवत तोडत असलेल्या विठ्ठल रामभाऊ हापसे या शेतकऱ्यावरती यावेळी हल्ला चढवला. सदर हल्ल्यामध्ये शेतकऱ्याच्या हाताला आणि दंडाला बिबट्याची नखं लागली आहेत. त्यामुळे विठ्ठल हापसे हे जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. सदर घटनेनंतर लगेचच अमजद पठाण यांच्या शेतामध्ये पळताना बिबट्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानं या ठिकाणी परिसरात मोठी गर्दी जमली होती. वन विभागानं तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला पकडण्यासाठी मोहीम राबवावी अशी मागणी आता शेतकरी वर्गामधनं तीव्रतेनं केली जाते. बिबट्या आता लोकवस्तीकडे मुक्त संचार करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांसह लहान मुलांनी आता काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.